मित्रांनो नमस्कार. आजच्या भागामध्ये आता सगळेच बाहेर गेलेले असतात, तर इकडं आता जी मालती आहे ती मालती आणि आबा दोघेजणं बसतात जेवायला. तर आबा खीर घेतात आणि खीर पिऊन बघतात आणि ते म्हणतात ती खीर राणीने एकदम भारी बनवली आहे, राणीच्या हातची चव काय भारी आहे खरंच ना, असं आबा बोलतात. तर मालतीला मालतीला खूप राग येतो. ती म्हणते की काय हो, ही खीर मी बनवली पण कौतुक तुम्ही राणीचंच करताय. तर आता आबा म्हणतात की अहो तुम्हाला माहिती आहे का, कायम किचनमध्ये राणीच असते, राणी सगळा स्वयंपाक करते, त्यामुळं मला वाटलं की स्वयंपाक पण खीर पण राणीनेच बनवली असेल, त्यामुळं मी म्हटलो की खीर राणीने चांगली बनवली, त्याच्यात एवढं काय झालं. तर आता मालती म्हणते की हो ना, तुम्हाला काही झालं का तिचं कौतुकच आहे, तुम्हाला माझं काही घेणं नाही आहे, मी घरात असो किंवा नसो याचा काही फरक पडत नाही, तुम्हाला राणी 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 सगळं राणीच हवी असते का, सदा कदा राणीच बोलतात, तुम्हाला सगळ्यांना राणीचा खूप पुळका आहे असं बोलते. आणि ती म्हणते की हे बघा, मला असं वाटतंय ना, ज्या घरात मला मान नाही ना त्या घरामध्ये मी थांबवूच नाही, खरं सांगते, खोटं नाही बोलत, असं ते आबाला म्हणते. तर आता इकडं गाडीमध्ये इंद्र आणि राणी बोलत असतात. तर आता राणी म्हणत असते काय इंद्र सर आता त्यांची खीर खात असेल ते राणी ना आबा, मालती आई आणि आबा दोघं पण खूप खुश असतील, एकमेकासोबत गप्पा मारत असतील, मालती आईची खीर आबांनी ओळखली असेल, आबांना खूप आवडली असेल, आबा मालती आईचं खूप भरून कौतुक करत असेल असं बोलत असते. तर आता लगेच इंद्र म्हणतो की हो ना राणी, हे सगळं तुझ्यामुळे शक्य झालं, नाहीतर हे कधी केलं असतं मी, माझ्याकडून हे शक्य झालंच नसतं असं इंद्र बोलतो. तर आता राणी म्हणते की अहो इंद्र सर, एवढं काय त्याच्यामध्ये, एवढा मोठा प्लॅन म्हणजे बायकोच्या हातचा स्वयंपाक. हे बघा तुम्हाला सांगू का, प्रत्येक नवऱ्याला खुश करण्यासाठी एकच गोष्ट असते, नवऱ्याच्या आवडीचं जेवण बनवायचं आणि ते जेवण पोटात गेलं की त्याचं तो माणूस खुश होतो आणि तो माणूस खुश झाला म्हणजे बायकोचं कौतुक करणार, मग बायको पण खुश होते आणि हे दोघं पण मग खुश होतात, दोघांतले भांडणं पण मिटतात असं राणी बोलते. तर आता इंद्र म्हणतो की खरंच राणी तू किती हुशार आहे ना खरंच, असं बोलतो. तर आता लगेच राणी म्हणते की हो मग इंद्र सर. तर आता एका ठिकाणी इंद्र गाडी थांबवतो. तर गाडी थांबवल्यावरती आता इकडं ते लगेच म्हणतात, इंद्र म्हणतो की खरंच ना राणी खूप भारी प्लॅन केलता तू. तर आता इंद्र इकडं गाडीवर येऊन बसतो. तर आता गाडीवर येऊन बसल्यावरती राणी तिथे येते आणि म्हणते गाडीवर बसायला लागते पण तिला तिथे वरती बसता येत नाही. तर इंद्र म्हणतो की काय तुझी हाईट किती कमी राणी, बसता पण येणार तुला गाडीवरती. तर राणी खूप चिडते आणि म्हणते की थांबा मी जाऊन बसते मध्ये गाडीमध्ये, जाऊ द्या तुम्ही बसा इथे गाडीवरती. तर आता इंद्र म्हणतो की नको नको थांब मी बसवतो आणि मग राणी उडी मारून तिथे बसते. तर आता लगेच इंद्र मनातल्या मनात म्हणतो की ही खरंच ना पहिले कसं होतं, ही माझ्यासमोर नकोशी होती पण आता माझ्यासमोर हवीशी वाटते मला, ही माझ्यासमोर नसली की खूप मनाला वाईट वाटतं असं ते बोलत असतात. तर आता लगेच राणी म्हणते की खरंच ना इंद्र सर किती चांगले आहे आणि त्यांचं दोघांचं बोलणं चालू असतं. तर आता इकडं राणी म्हणते की इंद्र सर आबाची आणि मालती खीर खाऊन झाली असेल आता. ते दोघं एकदम रोमॅन्टिक सीनमध्ये असेल, दोघं खूप प्रेम करत असेल एकमेकावरती. अहो किती एक मग ते दोघं गोड झाले असेल, त्यांच्यामधली भांडणं मिटली असेल असं बोलते. तर आता लगेच इंद्रजित म्हणतो खरंच ना राणी, हे सगळं तुझ्यामुळे शक्य झालं, मला खूप आनंद होतोय. मालती आई आणि आबा एकत्र येत आहेत आता, मला हे सगळं ऐकून खूप आनंद होतोय राणी, खरंच ना असं बोलत असतात. तर आता लगेच राणी म्हणते की इंद्र सर चला यायचं का आता घरी, त्यांची खीर वगैरे खाऊन झाली असेल. तर इंद्र म्हणतो की थांब ना राणी, थोडा वेळ गप्पा मार ना. तर राणी म्हणते की नको अहो इंद्र सर, घरी जायला हवं आपण, आता किती वेळ थांबणार, त्यांची खीर वगैरे खाऊन झाली पाहिजे आणि ते गोड झाले की नाही बघायला आपल्या घरी जावं लागेल ना, चला आपण निघूयात. आणि ते घरी जायला निघतात. तर इकडं आता जी मालती आहे ती रागाच्या भरामध्ये घर सोडून निघून जाते. आणि आता आभार मालतीला सगळीकडे शोधते, म्हणते की मालती कुठं गेली असेल काय माहिती, बेडरूममध्ये सगळीकडे शोधून काढतात पण मालती काय सापडत नाही. तर आता आबा म्हणतात कुठं गेली असेल मालती, ते बाहेर येतात आणि खूप टेन्शनमध्ये उभं असतात. तर आता मालती इकडे गेटच्या बाहेर निघून जाते लांब तिथून. तर आता इकडं इंद्र राणी घरी येतात. ते घरी आल्यावरती आबा म्हणतात की आबाला विचारतात काय झालंय आबा, तुम्ही एवढं टेन्शनमध्ये आहे. तर आबा म्हणतात की काय नाही अरे, मालती कुठं गेले ना काय माहिती. तर आता इंद्र म्हणतो बेडरूममध्ये बघितलं का? तर ते म्हणतात की हो बेडरूममध्ये बघितलं पण बेडरूममध्ये नाही येते, कुठं गेले काय माहिती. तर आता लगेच इंद्र म्हणतो की राणी चल आपण दोघं बघूयात कुठं गेलेत ते. तर आता लगेच त्या आबाला म्हणतात आबा काळजी घ्या. आबा म्हणतात ठीक आहे तुम्ही दमानी जा. आणि राणी इंद्र तिथून जातात. तर आता इकडं शोधायला येतात, सगळीकडे शोधतात पण इकडं सापडत नाही. इंद्र इंद्रमध्येच गाडी थांबवतो. राणी म्हणते की उतरा इंद्रजित सर खाली. आणि उतरल्यावरती आता राणी म्हणते की इंद्रजित सर आपण गाडी शोधलं तर मला आई सापडणार नाहीये, आपण पायी चालत जाऊयात. आणि इंद्र म्हणतो की हो चल पायी जाऊयात आणि मी विक्रांतला पण कॉल करून कळवतो हे सगळं आणि सगळ्यांना घरी बोलावून घेतो असं म्हणतो. आणि आता तो फोन करायला लागतो. तर इकडं राणी शोधत असते आणि इकडं सगळेजण घरी वाट बघत असतात, सगळेजण घरी येतात पण इकडं उर्मिला आणि विक्रांत घरी येतच नाही. ते दोघं अजून पार्टी एन्जॉय करतात आणि म्हणतात की उर्मिला अजून पार्टी करूयात, कारण की आता मालती आईच घर सोडून गेले त्यामुळं आता आपल्याला खूप आनंद झाला आहे, आपण आता लवकर घरी जायचंच नाही, पार्टी तर जोरदार झाली पाहिजे. ए देवा लवकरात लवकर तुझ्याकडे मालती आईला बोलावून घे असं उर्मिला म्हणते. तर आता इकडं राणी इंद्र शोधत असतात, तेवढ्यात राणीसमोर मालती येते आणि मालती आल्यावरती आता लगेच मालती चाललेली असते रोडनी. तर आता रोडनी चाललेली असते, तिच्या पाठीमागून गाडी येते आणि तिला उडवायला लागते. तेवढ्यात राणी त्या मालतीला वाचवते. तर आता बघूया पुढील भागामध्ये नेमकं आता काय घडतं हे बघायला चॅनलला सबस्क्राईब करा.